नमस्कार, आज आपण बघणार आहोत वाळवण रेसिपी सात. या अगोदर सहा रेसिपीज मी वाळवणच्या अपलोड केलेल्या आहेत चॅनलला, एकदा नक्की बघा. आजची रेसिपी आहे ती म्हणजे वाळवण रेसिपी दही मिरच्या. तर वर्षभर या दही मिरच्या साठवून कशा ठेवायच्या हे टिप्स सांगणार आहेत आणि यामध्ये आपल्याला काही मसालेसुद्धा टाकायचे आहेत, ज्यामुळे दही मिरच्या अगदी चटपटीत आणि खूप क्रिस्पी होणार आहेत. तर काही टिप्स सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर अगोदर चॅनलला subscribe करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे साधारण साधारण मी चाळीस ते पन्नास मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बघू शकता या पद्धतीने अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत, ज्यामुळे मिरच्या ज्या आहेत टेस्ट ज्या आहेत खूप छान लागणार आहेत. तर बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला त्या दही मिरच्या करून घ्यायच्या आहेत आणि या व्हिडिओमध्ये सविस्तर काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर दही मिरच्या अतिशय अप्रतिम अशा होणार आणि वर्षभर खराब होणार नाहीत. तर मिरच्या ज्या आहेत त्या मधातून असे काप करून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही लांब ठेवू शकता किंवा छोट्या ठेवला तरीही चालेल, पण शक्यतो लांब ठेवा. तर इथे साधारण दोन ते तीन चमच दही घ्यायचं आहे. तर मिरचीच्या अकॉर्डिंग दही घ्यायचं आहे तुम्हाला. आणि हे दही जे आहेत तुम्ही घरगुती असेल तर घरगुती आणि पॅकेट्स असेल तर पॅकेट्ससुद्धा यूज करू शकता. घरगुती जर मिळत असेल तर फार चांगलं. आणि हे दही आहेत साधारण आपल्याला चार ते पाच मिनिट फेटाळून घ्यायचं आहे. यामध्ये टाकायचं आहे एक चम्मच मीठ, एक चम्मच तिखट आणि एक चम्मच जिरा पावडर टाकायचं आहे. जिरा पावडरमुळे याची टेस्ट जी आहेत अतिशय भन्नाट अशी येणार आहेत आणि नक्कीच तुम्हाला या पद्धतीने कोणीही सांगितले नसेल असे दही मिरची मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काय करायचं आपल्याला, हे जे मिरच्या आहेत हे रात्रभर यामध्ये दह्यामध्ये भिजू द्यायचे आहेत. म्हणजे काय होणार, जो मसाला आणि दही जो आहे तो पूर्ण मिरच्यामध्ये मिक्स होणार रात्रभरात. आणि बघू शकता रात्रभर मी मिक्स होऊ दिलेले आहे, झाकून ठेवायचं आहे आणि रात्रभरात हे दही मिरच्या आहेत पूर्ण दह्यामध्ये मुरून जातात. आणि याचं थोडं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जास्त पण नको, पण थोडं हलकं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला दह्याचं, म्हणजे मसाले निघायला नको जास्त. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर काढायचं असेल काढू शकता, नाहीतर तुम्हाला जर वाटत असेल की ठेवायचं तर मग ठेवू शकता. पण जेव्हा आपण वाळवून घेतो बराच वेळ लागतो. तर अशी प्लास्टिकची मी इथे पॉलिथीन यूज केलेली आहे, यावर या मिरच्या अशा सुट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, वेगवेगळ्या अशा दूर दूर ठेवायच्या आणि एक एक मिरची आपल्याला ठेवून घ्यायची आहे. म्हणजे काय होणार की या मिरच्या ज्या आहेत लवकर सोकणार.
आणि हे साधारण मिरच्या सुकायला दोन ते तीन दिवस आपल्याला या मिरच्या वाळून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होणार, मिरच्या जर क्रिस्पी हव्या असेल तर मग या खराब होणार नाहीत, यासाठी आपल्याला सर्वप्रथम मिरच्या दोन ते तीन दिवस वाळून घाल वाळत घालणे अतिशय आवश्यक आहे. कारण ह्या जर मिरच्या व्यवस्थित वाळल्या नाही तर मग खराबसुद्धा होऊ शकतात. म्हणून दोन ते तीन दिवस या वाळून घ्यायच्या आहेत. आणि नंतर मी स्टार्टिंगला तुम्हाला फ्राय करून दाखवलेल्या आहेत, पण जेव्हा आपण या मिरच्या जेव्हा फ्राय करतो तेव्हा तेल गरम होऊ द्यायचं आणि लगेच आपल्याला या मिरच्या तेलामधून काढून घ्यायच्या आहे, म्हणजे करपायला नको, दह्यामुळे लवकर करपतात. चला मग रेसिपी आवडली असेल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका, like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि अगदी मी नवीन टिप्स सांगितलेल्या आहेत तर नक्की subscribe करा. Thank you.